नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी नाशिक दौऱ्यावर आले, त्यावेळेस त्यांनी nashik-pune railway मार्ग हा व्यवहार्य करण्यासाठी DPR तयार केला जात असल्याचं जाहीर केलं होतं. त्यावेळेस त्यांनी एक हिंट दिली होती की हा मार्ग बदलण्याची शक्यता आहे, परंतु ते स्पष्टपणे बोललेले नव्हते. त्यानंतर विधानसभा निवडणुकीनंतर पुणे येथे कार्यक्रमानिमित्त आलेले अश्विनी वैष्णव यांनी nashik-pune railway मार्ग हा आता पुणे, अहल्यानगर, शिर्डी आणि नाशिक असा होणार असून त्याचा DPR हा अंतिम टप्प्यात असल्याचं जाहीर केलं. रेल्वे मंत्र्यांनीच अधिकृतपणे nashik-pune railway मार्गाचा मार्ग बदलल्याचं जाहीर केल्यानंतर जुन्या मार्गावरील तालुक्यांचे किंवा विधानसभा मतदारसंघांचे किंवा लोकसभा मतदारसंघांचे प्रतिनिधी होते, त्यांनी या विरोधात आवाज उठवला. नाशिक, संगमनेर, नारायणगाव आणि पुणे या सर्व भागातील लोकप्रतिनिधींनी ह्या नवीन मार्गाला विरोध केला. सरकारला पुणे, अहल्यानगर, शिर्डी असा नवीन मार्ग करायचा असेल तर तो स्वतंत्र करावा, मात्र nashik-pune railway मार्ग हा जुन्या आराखड्यानुसार असावा अशी त्यांची मागणी होती. अश्विनी वैष्णव यांनी नवीन रेल्वे मार्गाचा आराखडा तयार करण्यासाठी एक महत्त्वाचं कारण दिलं होतं आणि ते कारण आहे नारायणगाव जवळील GMRTच्या दुर्बिणी. या परिसरातून रेल्वे मार्ग केल्यास त्या दुर्बिणींच्या चुंबकीय शक्तीवर त्याचा परिणाम होईल, हे कारण GMRTने देऊन या रेल्वे मार्गाला विरोध केला आहे असं अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं होतं. यावर अनेक लोकप्रतिनिधींनी वाटल्यास GMRTचं ठिकाण बदलावं, पण रेल्वे मार्ग जुन्याच आराखड्यानुसार असावा असा आग्रह धरला. यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून त्या संदर्भामध्ये आवाज उठवण्यात आला. नुकतेच शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अश्विनी वैष्णव यांची भेट घेतलेली आहे. या भेटीमध्ये त्यांनी nashik-pune railway मार्ग हा नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव याच जुन्या मार्गाने होणं कसं योग्य आहे अशी आपली भावना त्यांच्याजवळ व्यक्त केली. GMRTच्या संदर्भातही त्यांनी आग्रह धरला की यावर तुम्ही काहीतरी तोडगा काढा, परंतु मार्ग बदलू नका, कारण नाशिक, शिर्डी, अहल्यानगर, पुणे हा मार्ग एकतर लांब होईल, त्याचा नाशिक पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना फारसा फायदा होणार नाही, ही भावना त्यांनी त्यांच्याजवळ व्यक्त केली.
यावेळेस त्यांनी अशी मागणी केली की महारेल कॉर्पोरेशन, GMRT आणि लोकप्रतिनिधी याची संयुक्त बैठक घेण्यात यावी आणि या बैठकीतून योग्य तो तोडगा काढावा. यावर अश्विनी वैष्णव यांनी प्रथमतः हे स्पष्ट केलं की nashik-pune railway मार्ग हा आता महारेल कॉर्पोरेशनकडून होणार नाही, तर nashik-pune railway मार्ग आता मध्य रेल्वेकडून म्हणजे रेल्वे मंत्रालयाकडून होणार आहे. ही खरं तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने पुणे आणि नाशिक यांना जोडण्यासाठी सेमी हायस्पीड ट्रेन तयार करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस महाराष्ट्र सरकारच्या महारेल कॉर्पोरेशनकडून हा प्रकल्प तयार केला जाणार होता. त्यासाठी केंद्र व राज्य सरकार आपापला प्रत्येकी 10% वाटा देणार होते आणि उर्वरित रक्कम ही कर्ज रूपाने उभारली जाणार होती. मात्र या निर्णय प्रकल्पाला केंद्र सरकारची म्हणजे रेल्वे मंत्रालयाची मान्यता मिळण्यापूर्वीच महारेल कॉर्पोरेशनने nashik-pune railway मार्गासाठीचा आराखडा निश्चित केला, सर्वेक्षण पूर्ण केलं आणि नवीन अलाइनमेंटनुसार तेथे भूसंपादनही सुरू केलं. नाशिक नगर आणि पुणे या 3 जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी भूसंपादनही सुरू झालं आहे. मात्र हा रेल्वे मार्ग व्यवहार्य होत नसल्याचं कारण देत रेल्वे मंत्र्यांनी 2022 मध्येच या प्रकल्पाला मान्यता देता येणार नाही अशी भूमिका जाहीर केली आहे. महाराष्ट्र सरकार मी हायस्पीड रेल्वे मार्ग व्यवहार्य करण्यासाठी काय करता येईल याची वेगवेगळ्या पद्धतीने चाचपणी करत होती. त्यातूनच हा मार्ग शिर्डीवरून नेता येईल का असा एक विचार सुरू असतानाच केंद्र सरकारने या रेल्वे मार्गाच्या प्रकल्पात उडी घेतली आहे. याला कारण आहे आपलं वाढवण बंदर. वाढवण बंदर सध्या पश्चिम रेल्वेच्या आसपास आहे, म्हणजे पश्चिम रेल्वेनं होणारी वाहतूक वाढवण बंदराला सोयीची आहे. मात्र मध्य आणि दक्षिण या दोन रेल्वे मार्गाने होणारी वाहतूकही वाढवण बंदराला कशी जोडता येईल या दृष्टीने विचार केला असता त्यामध्ये त्यांना दक्षिण रेल्वे म्हणजे पुणे ही मध्य रेल्वेला नाशिक येथे जोडलं आणि नाशिक वरून पश्चिम रेल्वेला नाशिक ते डहाणू अशी रेल्वे मार्ग तयार केला तर भारतातील प्रमुख 3 रेल्वे मार्ग म्हणजे पश्चिम, मध्य आणि दक्षिण रेल्वे मार्ग एकमेकांना जोडले जातील असा विचार समोर आला आणि महाराष्ट्र सरकारच्या महारेल कॉर्पोरेशनच्या ताब्यात असलेला nashik Pune semi high speed railway मार्ग आता केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयानं ताब्यात घेतला आहे. आता या संदर्भातील आराखडे तयार करणे, त्याला मान्यता देणे आणि रेल्वे मार्ग उभारणे या सर्व बाबी आता मध्य रेल्वेकडून केल्या जाणार आहेत.
खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याशी चर्चा करताना अश्विनी वैष्णव यांनी महारेल कॉर्पोरेशन, GMRT आणि या परिसरातील लोकप्रतिनिधी यांची संयुक्त बैठक घेण्याचे आश्वासन दिले आहे आणि कोणत्याही राजकीय दबावाशिवाय हा रेल्वे मार्ग जाईल असे आश्वासन दिलं आहे. आता या बैठकीतून काय तोडगा निघतो? हा रेल्वे मार्ग जुन्याच म्हणजे नाशिक संगमनेर पुणे असा होणार की नाशिक शिर्डी अहिल्यानगर पुणे असा होणार हे त्या बैठकीनंतर निश्चित होईल. यासाठी या भागातील लोकप्रतिनिधींनी आपला होमवर्क करून जाणं आवश्यक आहे, कारण कोणताही प्रकल्प होताना त्यासाठी व्यवहार्यता अहवाल हा सर्वात महत्त्वाचा असतो. त्यासाठी वेगवेगळी कारणं निश्चित करावी लागतात. आपण केवळ भावनेच्या भरामध्ये हा रेल्वे मार्ग याच म्हणजे नाशिक संगमनेर नारायणगाव मार्गे व्हावा असा आग्रह धरला तर बैठकीमध्ये निरुत्तर व्हावं लागेल. यामुळे या भागातील लोकप्रतिनिधींनी चांगला गृहपाठ केला आणि हा जुना मार्ग हा कसा व्यवहार्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला तर जुन्या मार्गाने nashik-pune railway मार्ग होऊ शकतो. आता या संयुक्त बैठकीमधून काय निर्णय होतो, काय चर्चा होते यावर या रेल्वे मार्गाचं भवितव्य अवलंबून असणार आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.